रामूकानन वृक्षांची लागवड करण्याचा कार्यक्रम याच वेळेला पालघर जिल्ह्यामध्ये बांबू लागवडीचा मोठा कार्यक्रम सादर केला जातोय या प्रसंगी उपस्थित बाशा पाटील अध्यक्ष राज्य कृषी मुख्य आयोग माननीय श्री प्रवीण जी

निश्चितपणे उत्पादन वाढणार आहे बांबू हा लवकर वाढणारा झाड आहे आणि त्यामुळे कार्बन डायऑक्साइड कमी होऊन प्राणवायू जास्त वाढेल आणि जगामध्ये आपण म्हणतो ग्लोबल वॉर्मिंग या ग्लोबल वॉर्मिंगला कमी करण्याकरता बांबूची लागवड ही कारणीभूत ठरेल आज पालघर जिल्ह्यामध्ये बांबूची लागवड होणारच आहे वनमंत्री आणि पालघर जिल्हा पालकमंत्री म्हणून या त्यांच्या मुलीला मी चिंतितो जय हिंद जय महाराष्ट्र चलो